हॅलो सर नमस्कार आता अनौली या गावात आलो होतो इथे बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी शिरले ते घर राहण्यासारखं परिस्थिती नाही हो आणि अजून एक प्रॉब्लेम जो येतोय ते म्हणजे बऱ्याच लोकांचं घराचं स्ट्रक्चर हे खचल्यामुळे वर्षीच्या खालनं किंवा जे सारवलेली जमीन आहे त्याच्या मधन जमिनीची खालन पाणी येतं ये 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 आणि बाहेर पडायला रस्ता नाही राहते आणि असं तर स्ट्रक्चरल डॅमेज म्हणजे दिसतीय हा हा हां हा त्याला तर नाही साहेब साहेब पण जोपर्यंत पाणी निघत नाही तोपर्यंत स्थलांतरित करणं हा मुद्दा बरोबर आहे पण त्यांना परमनंट आश्वासन पण काहीतरी पाहिजे ना आपल्याकडनं कारण त्यांना सर्व कोणताही मिळालं नाही आणि त्यांच्याकडनं आश्वासन म्हणजे त्यांना कोणत्याही प्रकारची गॅरंटी पुढे काही होणार कोणाला वाटत नाही हो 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 सोळा पाहिजे नंतर त्याच्यानंतरचा सर्वे कधी झालाय ठीक आहे आणि याचा लाभ कधीपर्यंत मिळेल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके आमची yes. टीम तुमच्या संपर्कात राहायची आहे okay. ते ते आम्हाला आम्ही योजनेमार्फतच जाऊ आम्ही योजनेमार्फतच जाऊ हा नाही तीस की माहिती आहे पण आपण आता जे चाललोय ते घरकुलच्याच योजनेप्रमाणे चाललो आमची टीम राहील संपर्कात तुमच्या ठीक आहे थँक्यू